अनेक कामं करत आलेलो आहे. सतत निरंतर माझ्या जीवनात एकच लक्ष आहे, जे माझ्या माझ्या आई वडिलाकडून मला जे प्रेरणा मिळाली आहे, सतत जीवनात आपण चांगले कामं करावे, तोच लक्ष घेऊन मी चालतो आहे. आणि निस्वार्थपणे निस्वार्थपणे मी सतत जनसेवेसाठी, जनसामान्यासाठी माझ्याकडून माझ्या सामर्थ्याने जे काही योग्यरित्या करता येईल ते करून आणण्याचा मी पूर्णतः माझा प्रयत्न करून पूर्ण झोकून करण्यात प्रयत्नशील असतो. आणि प्रत्येकांना माझ्या ताकदीमध्ये जेवढं आहे तेवढं न्याय न्याय देण्याचा प्र-, प्रयत्न करतो. मागील आजच्या का, का आजच्या वेळेत आपण जर पाहाल तर राजकीय क्षेत्रात अनेक लोक येतात, अनेक जातात, पण ते आपलं त्यांचं वैयक्तिक स्वार्थ असते आणि जनसेवेचं काही नाही नसते, सेवा नाही, फक्त मेवा पाहतात आणि आपलं आपलं स्वार्थ कार्यकर्त्याचा का होईल का नाही त्याची दखल कोणाला कोणी कोणी घेत नाही. फक्त वेळोवेळी त्याचा उपयोग करणे. माझ्या राजकीय जीवनात मी जरी कुठल्या पदावर मोठ्या आलो असेल नसेल, मला कुठली संधी मिळाली असेल नसेल, पण मी कधीच कोणत्याही कार्यकर्त्याचा कधी कधी दुरुपयोग केलेला नाही, कोणाला दिशाभूल मी केलेलं नाही, कोणाच्या परिस्थितीचा दु-, दुरुपयोग केलेला नाही, कोणाला चुकीचा वापर केलेला नाही. एखादा कार्यकर्ता पुन्हा कोणी असतो दारू पितो तर त्याला पुन्हा दारू पिऊन याला मारून दे, त्याच्यावर केसेस लावलेल्या नाही. चुकीच्या दिशा दाखवणं आणि जनसामान्याची आपण पिळवणूक आपल्या स्वार्थासाठी करणं आणि मग लोकांना ब्लॅकमेलिंग करून आपले पोट भरण्याचं, आपल्या राजकारणाचं स्वार्थ सिद्ध करणं, जनसामान्याच्यासाठी मनातली कुठलीही भाव नाही. असे नेते बरेच आपल्या.